आता तुमच्या हातात कसं वाटू राहिलं? आणि पूर्ण बॉडीमध्ये आलं ना? हास्य क्लब तुम्ही आहे तुमचा, तर तुम्ही जसं ते हाव हाव केलं ना येताना, काहीतरी व्हायब्रेशन, हो हो हो, आणि टाळ्या वाजवा, ते करा 10 मिनिटं रोज विठ्ठल नामाने, आणि जितक्या जोरानं म्हणता येते आणि जितकं वर करून म्हणता येते. काही दिवस तुमचे असेच वाजतील, पण काही दिवसांना असंही वाजेल. हा प्रयत्न करा. तुम्ही सगळ्यांनी तुमच्या मंडळाच्या या क्लबच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आम्हाला बोलावलं, तुमचा मान सन्मान केला, आभारी आहोत. तुमचं परत परत अभिनंदन. वर्षानुवर्ष असंच तुमचं, बांगडे साहेब आहे, लांजेवार साहेब आहे, बैस साहेब आहे, पंचबुद्धेजी नेहमी इकडे येतात, आपण सगळे आहात. वर्षानुवर्ष हा क्लब असाच चालत राहावा. या तुमच्या कृतीनं जसं तुमचं आरोग्य नीट राहतं, तशा अजून बऱ्याचशा थेरपीज आहेत. हास्य थेरपी जशी आहे, तशी संगीत ऐकणं फार चांगली थेरपी आहे. विरंगुळा जो आहे आपण सहलीचा घेतो, ती थेरपी आहे. मित्रांसोबत आपण आपल्या मनांनी मोकळे होतो. आता आपण या वयात आलो की आपले सुना, नातू त्यांच्या पुढे आपल्याला गाणं म्हणता येत नसेल कदाचित, पण सहलीत मित्रांसोबत गेलो तर आपण तिथं गाणंही म्हणतो, जोकही ऐकवतो. महिला साथ मिळाल्या तर मुलीपुढे, सुनेपुढे डान्स करण्यात त्यांना जरा अडचण वाटते, पण चार महिला एका वयाच्या मिळाल्या आणि संगीत वाजत डान्सही करतात. हे ज्या ज्या कामामुळे ज्येष्ठ नागरिकांना आनंद प्राप्त होतो, ते ते काम करायचं.
फार मोठं आहे. समाजाला आपलं योगदान आपण स्वतःला वाहून घेतलेलं आहे आणि आपण आम्हाला जे मार्गदर्शन केलं, खरोखर धन्यवाद. फारच छान वाटतं की जेव्हा आपण सर्व ज्येष्ठ 60 पार एक दुसऱ्यांच्या सुखदुःखाची काळजी घेतो. या वयामध्ये बरेचदा आपण डस्टबिन झालेलो असतो आणि अशा वेळेस आपण सर्व मिळून या ठिकाणी योगाच्या माध्यमातून एकत्र येऊन एक दुसऱ्याची सुखदुःख, एक दुसऱ्याची हालचाल विचारतोय आणि त्यातून आपलं मन हलकं करतोय आणि खरोखर असंच आपलं कार्य सतत राहावं. या ठिकाणी मी अरुणरावजी कोहाळे यांना विनंती करेल की आभार प्रदर्शन करावं.
हॅलो, नमस्कार. आज हास्य योगा वर्धापन दिवस साजरा करण्यासाठी इथे उपस्थित असलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर राजू मिश्रा साहेब, सचिव, ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठान नागपूर, यांनी आपल्या मनोगताद्वारे खूप सुंदर विचार व्यक्त केले, मार्गदर्शन केले. त्याबद्दल त्यांचे हास्ययोगा क्लब सरस्वती नागपूरद्वारे खूप खूप आभार मानतो. त्यातल्या त्यात आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय सौ डॉक्टर राखी खेडकर मॅडम, कॉर्डिनेटर, ज्येष्ठ नागरिक प्रतिष्ठान नागपूर, माननीय श्री विनायक बारापात्रे साहेब, उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य योग शिक्षक संघ, माननीय श्री मनोहर पाल साहेब, महासचिव, महाराष्ट्र राज्य योग शिक्षक संघ नागपूर विभाग, माननीय श्री नरेश भांडारकर सर, योग शिक्षक विभाग नागपूर, माननीय श्री राजपाल सिंग गुलाब सिंग बैस सर, अध्यक्ष, हास्य योगा क्लब सरस्वती नागपूर, त्यातल्या त्या श्री वाचनेकर, कॉर्डिनेटर, ज्येष्ठ नागरिक संघ, श्री इंगोले साहेब, सचिव, योग्य साधना केंद्र, श्री पॉल साहेब, महासचिव, नागपूर जिल्हा केंद्र, यांनी पण वेळोवेळी चांगले मार्गदर्शन केले. त्याबद्दल त्यांचे हास्ययोगा क्लब सरस्वती नागपूरद्वारे खूप खूप आभार. त्यातल्या त्यात लेडीज क्लबद्वारे त्यांनी आपलं किचन सोडून इथे आपला टाइम दिला, त्यांना पण सरस्वती योगा क्लबद्वारे खूप खूप आभार. आणि आपले मित्रमंडळी हास्य योगा क्लबचे उपस्थित आणि बाहेरचे जे पण उदयनगर, विज्ञाननगरकडून आलेले माझे मित्र, यांचे पण खूप खूप आभार मानतो. आणि आजचा हा कार्यक्रम इथे संपला हे मी सादर.